सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. M J P J A Y योजनेअंतर्गत बायपास आणि एन्जिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे: ओळखपत्र, मतदान card, Aadhaar card, ration card, bank passbook, mobile number. Cashless सेवा उपलब्ध. Super speciality lifetime hospital, Padve, Kasal Malvan मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग.
सिंधुदुर्गला पर्यटन जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून विकसित करण्यासाठी काही महत्त्वाचे मोठे प्रकल्प इथे आणू शकतो का, असलेल्या प्रकल्पांना अजून अजून निधी देऊ शकतो का? उदाहरण, आम्ही आग्रह धरला की इथे असलेले तीर्थक्षेत्र आहेत किंवा बीच डेव्हलपमेंट आहे, जे बीचच्या आजूबाजूला शॅक आणि ह्यासाठी लागणारे पैसे, तीर्थक्षेत्र म्हणजे आमचे कुणकेश्वर आणि महत्त्वाचे जे धार्मिक स्थळं आहेत काशी विश्वनाथ आणि ह्या ह्या धर्तीवर आपण इथे डेव्हलपमेंट करण्यासाठी, विकस विकास करण्यासाठी आम्हाला राज्य शासनाने मदत करावी. यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाणजी होते, आमचे दीपक केसरकरजी होते, दिल्लीवरून राणेसाहेब होते आणि मी स्वतः होतो आणि मुख्य प्रशासकीय सगळे अधिकारी होते. आम्ही एकंदरीत अजितदादांना, जे आमचे अर्थमंत्री पण आहेत, त्यांना मी समजून सांगितलं की आमचा जिल्हा लहान असला तरी, लोकसंख्या लहान असलं तरी पर्यटन या क्षेत्रामध्ये एवढी ताकद आहे की ते <clears throat> राज्या राज्याला राज्याच्या तिजो तिजोरीला मोठ्या प्रमाणामध्ये हातभार लावू शकतात. म्हणून त्या दृष्टिकोनातून विचार करावा. राणे साहेबांनी पण महत्त्वाची संकल्पना अशी मांडली की दोन हजार चौदाच्या अगोदर आपला सिंधुदुर्ग जिल्हा हा दरडोई उप उत्पन्नामध्ये पहिल्या पाच क्रमांकामध्ये होता आहे. म्हणजे ह्या जिल्ह्यामध्ये खर्च करण्याची ताकद आहे, इथे महसूल जमा करण्याची ताकद आहे. म्हणून त्या दृष्टिकोनातून जसे आमच्या जिल्हाधिकाऱ्यांनी मार्गदर्शन केलं, म्हणून आम्ही सगळ्या जणांनी अजितदादांकडे आग्रह धरला की पर्यटन हा क्षेत्राला नजरेसमोर ठेवून आपण ह्या जिल्ह्याला जास्तीत जास्त निधी द्यावा, असे आग्रहाची विनंती त्या निमित्ताने केली आणि अजितदादा आणि आमचं सरकार अतिशय सकारात्मक आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.